श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार या व्रताचे पवित्र मांडणीचे रहस्य. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची ही खास संधी का मानली जाते, या व्रताची विशेष मांडणी कशी करायची, कोणते नियम पाळायचे आणि कर्मयोगाच्या मार्गाने तुमच्या घरात सुख समृद्धी कशी येऊ शकते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा देवी अन्नपूर्णा, गौरी आणि लक्ष्मीचा अवतार. गुरुवार माता पूजनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले व्रत आणि मांडणी घरात आनंद, शांती आणि धनधान्याची वाढ वाढवते. तर यासाठी तुम्हाला पूजा मांडणीसाठी लागणारे साहित्य म्हणजे एक पांढरे स्वच्छ कापड, तांदूळ, फुले, हळद, कुंकू, अक्षता, दिवा, दीप, उदबत्ती, पंचामृत, ताम्हण, साखर, नारळ असे इतके साधे साहित्य पुरेसे आहे. परंतु भाव शुद्ध असेल तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी वास करते. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मांडणी करण्याची प्रत्यक्ष पद्धत कशी. तर सुरुवातीला जिथे तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा शुद्ध करून घ्या. म्हणजे गोमूत्राने ती जागा सारवून घ्या. जर फरशी असेल तर स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर मध्यभागी तांदळाचा खेळ मांडा. त्यापूर्वी पाटावर पांढरा कपडा पसरवा, त्यावर तांदळाचा खेळ मांडा. हा स्थैर्य आणि सुखाचा प्रतीक आहे. त्यानंतर कलश स्थापना करावी. चौकोनाच्या मध्यभागी पाणी, हळद, कुंकू आणि अक्षता टाकून कलश ठेवा. वर नारळ ठेवा. नारळ ठेवताना मनात म्हणा, माता लक्ष्मी माझ्या घरी सुख समृद्धी नांदो. त्यानंतर दीप प्रज्वलित करावा. दीप प्रज्वलित करताना दीपो ज्योती परब्रह्म हा मंत्र उजेड प्रसार करा. म्हणजे हा मंत्र म्हणत असताना दिवा लावा. हे दोन्ही मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यानंतर देवीची मांडणी करावी. कलशाभोवती हळदीचे थाप काढावे, फुलं आणि अक्षता ठेवाव्या. तीन गुरुवार मातांची प्रतिकात्मक मांडणी करा. त्यानंतर पूजा करताना मनातल्या मनात आपल्या ज्या इच्छा आहेत त्या देवीसमोर मांडा. देवी भाव स्वीकारते, भौतिक गोष्टी नाही.
एकेकाळी एक गरीब पण अत्यंत सद्भावी स्त्री होती. ती प्रत्येक गुरुवारी देवीची मांडणी करी. तिच्या घरी काहीच नव्हते, पण तिच्या मनातील श्रद्धा अगाध होती. एके दिवशी द्वे देवी स्वयं प्रकट होऊन म्हणाली, मी तुझ्या मनातील भक्ती पाहिली आहे. तुझ्या घरात आजपासून धनधान्य कधीच कमी पडणार नाही. आणि तेव्हापासूनच तिचे जीवन बदलले. ही कथा आपल्याला सांगते की भावनेतून केलेली मांडणी देवीला सर्वात प्रिय आहे. या व्रतात आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पिवळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करावे. मनातील राग मत्सर दूर ठेवावा. शक्यतो सात्विक आहार घ्यावा. भजन मंत्र जप करावा. दानधर्म व अन्नदान करणे या महिन्यात अत्यंत शुभ मानले जाते. आता या पूजेची समाप्ती कशी करावी? मार्गशीर्ष गुरुवार व्रत म्हणजे फक्त मांडणी नाही, तो आहे श्रद्धेचा दीप, समृद्धीचा संकल्प आणि आई लक्ष्मीप्रती प्रेमाचा उत्सव. तुमच्या घरी आजपासून सुख शांतीची नवी पहाट उजाडो, हीच प्रार्थना. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.